मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. तहसील आणि सेतू केंद्रावरची गर्दी कमी करण्यासाठी ॲप तयार करण्यात आली आहे. त्याचबरोबर या योजनेसाठी वेबसाईट देखील सुरू करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये छाननी कक्ष तयार केले आहेत. अर्जाची पडताळणी सुरू करण्यासाठी तीन शिफ्टमध्ये काम सुरू झाले आहे. पडताळणी करून पाहण्यासाठी निवडक महिलांच्या खात्यात एक रुपया टाकण्यात आलेला आहे. हा एक रुपया सन्मान निधी नाही असे स्पष्टीकरण बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून देण्यात आले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी तालुका स्तरावर शिबिरे घेतले जाऊन त्यात पात्र महिलांचे अर्ज भरले जात आहे. लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती दूत ॲप यापूर्वी सुरू केलेले आहे. त्यानंतर एक तारखेपासून या योजनेसाठी वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. यामुळे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुलभ होणार आहे. जास्तीत जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा हाच हेतू सरकारचा असून या योजनेसाठी अर्ज दाखल करण्यात येत आहे.